भर पावसात शिवरायांचा गजर, शिवभक्तांकडून पन्हाळगडावरील शिवमंदिरात विधिवत पूजा आरती. महाराष्ट्रातील गिरिदुर्गातील एकमेव मंदिर असलेल्या शिवमंदिरात इचलकरंजी हातकणंगले परिसरातील शिवभक्त भर पावसात पूजा आरती करण्याचा नित्यक्रम सुरूच ठेवला. प्रत्येक पौर्णिमेला शिवभक्तांकडून पहाटे मंदिराची साफसफाई करून विधिवत पूजा आरती केली जाते. काही वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. छत्रपती शाहू महाराज यांनी सन एकोणीसशे तेरा रोजी पन्हाळगडावर रयतेचे राजे छत्रपती शिवरायांचे मंदिर स्थापित केले. या ठिकाणी नवीन युवक सेनेच्या वतीनं गेली बारा वर्षापासून अखंडपणे दर पौर्णिमेस सकाळी शिव छत्रपतींची आरती केली जाते. आजच्या पौर्णिमेस कोल्हापूरहून गिरीश कर्णावत व पाटील कुटुंबीय तसेच पुण्याहून फणसाळकर कुटुंबीय यांच्या वतीनं शिवछत्रपतींच्या मूर्तीस अभिषेक व पुष्पहार अर्पण करण्यात आला. तदनंतर प्रेरणा मंत्र व शिवसूर्य हृदय मंत्र, ध्येय मंत्र व शिवछत्रपतींची आरती करण्यात आली. कार्यक्रमास पुंडलिक बिरंजे व गणेश पन्हाळकर यांनी शिवछत्रपतींच्या मंदिरास पुष्प सजावट केली. कार्यक्रमास संतोष कांदेकर, पैलवान जयसिंग चौगले, प्राध्यापक आनंदगिरी थोरबोले सर आदींसह शिवभक्त उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.